नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी gurumauli सांगतात, न्यायाची देवता शनी 29 मार्च रोजी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करेल. शनीचा मीन राशीत प्रवेश होताच अनेक राशीच्या लोकांच्या आयुष्यात अशांतता येऊ शकते. विशेषतः 4 राशींसाठी शनीचे संक्रमण खूप आव्हानात्मक ठरू शकते. या राशीच्या लोकांना प्रत्येक पाऊल अतिशय काळजीपूर्वक उचलावे लागेल. जाणून घेऊया या कोणत्या राशी आहेत. मेष राशी. शनी मीन राशीत प्रवेश करताच तुमच्यासाठी साडेसतीचा काळ सुरू होईल. मीन राशीत शनीच्या भ्रमणादरम्यान तुम्हाला कोणतेही अवैध काम करणे टाळावे लागेल. चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिल्यास तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुम्हाला तुमच्या पालकांच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागेल. पैशाच्या बाबतीत घाई करणे देखील तुम्हाला महागात पडू शकते. यावर उपाय म्हणून हनुमान चालिसाचे पठण करावे. सिंह राशी. शनीचे संक्रमण तुमच्या राशीतून 8व्या भावात असेल. या घरात शनीच्या उपस्थितीमुळे तुम्हाला अनावश्यक चिंता लागू शकतात. जास्त विचार केल्याने या काळात मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. सामाजिक स्तरावर संभाषण करताना शब्दांचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करावा लागेल. करिअरशी संबंधित कोणताही निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. पायाच्या दुखण्याशी संबंधित आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. यावर उपाय म्हणून शनिवारी चयाचे दान करावे. कन्या राशी. मीन राशीत शनीच्या संक्रमणादरम्यान तुम्ही अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. वैवाहिक जीवनात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या जोडीदारासोबतच्या छोट्या वादातूनही मोठे भांडण होऊ शकते. शनीची सातवी दृष्टी तुमच्या राशीवर राहील, त्यामुळे तुम्ही चुकीच्या कारणाने समाजात प्रसिद्ध होऊ शकता, त्यामुळे सावध राहा. यावर उपाय म्हणून कन्या राशीच्या लोकांनी शनिदेवाच्या बीज मंत्राचा जप करावा. धनु राशी. या राशीच्या लोकांसाठी शनीचे संक्रमण जवळच्या नातेसंबंधात खट्टू ठरू शकते. कुटुंबातील सदस्यांमध्ये समन्वयाचा अभाव तुमच्या मानसिक समस्यांना कारणीभूत ठरू शकतो. प्रेमसंबंधांबाबतही सावध राहावे लागेल. करिअरच्या क्षेत्रात सहकारी तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतात. या काळात तुम्हाला प्रत्येक काम पूर्ण एकाग्रतेने करावे लागेल. आईच्या तब्येतीची विशेष काळजी घ्या. यावर उपाय म्हणून या राशीच्या लोकांनी भगवान शंकराची पूजा करावी.
येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan channel केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan channel कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.